मित्रांनो, सोशल मीडियावरती या माशाची चांगली चर्चा होत आहे. हा मासा इतका दिसायला विचित्र आहे की तुम्ही इथे बघू शकता, तो मासा फुटबॉलप्रमाणे दिसत आहे आणि हा मासा विषारी आहे का नाही इथे या लोकांना समजत नाही. आणि तुम्ही बघू शकता कशा प्रकारे हा मासा दिसत आहे. पुढे बघूया व्हिडिओमध्ये काय होतं आणि तुम्ही चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. ह्या माशाला पहिल्यांदा पाहिल्यानंतर अनेकांच्या लक्षात येत नाही की हा मासा नक्की कोणत्या प्रकारचा आहे. हा मासा दिसायला फुटबॉलप्रमाणे दिसतो, पण त्याची एक खासियत वेगळीच आहे. जर तुम्ही त्या माशाच्या जवळ गेला तर तुम्ही बघू शकता तो फुग्याप्रमाणे फु फुग्याप्रमाणे फुगतो आणि त्याच्या शरीरातून काटे निघतात. आणि तुम्ही बघू शकता कशा प्रकारे त्याच्या शरीरातून काटे निघलेले आहेत आणि तो आपला आकार एका फुटबॉलप्रमाणे करतो. तर हा असा मासा आहे. इथे लोक त्या माशाला हात लावतात, परंतु त्यांना काही होत नाही. त्या त्याच्या काट्यापासून त्यांना काही होत नाही. म्हणजेच की हा विषारी मासा नाही.